तर सकाळ सकाळी अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन आता डायरेक्ट आम्ही आलो तुळजापूरमध्ये. तर या रूटचे सगळेच देवदर्शन आम्ही करतो. मला खूप दिवसापासून अशी मूर्ती घ्यायची होती आपल्या क्लासमध्ये ठेवायला आणि फायनली आज मला मिळाली आणि मी घेतली. हे बघा, बबडीसाठी बबडीच्या सलोनी माऊने काय घेतलंय. भारी वाटतं आणि असं उन्हाळ्याचं थोडं हलकं फुलकं.
हां.
तर यांनी रिंकू राजगुरूच्या वगैरे मूवीजमध्ये काम केलेलं आहे, नागराज मंजुळेच्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालो अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला, जी खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि आज फायनली ती कंप्लीट झाली आहे. आणि येस, आम्ही दोघी निघालेलो आहेत अक्कलकोटला. चला तर मग तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करवतो. चलो. हे आणि आम्ही आलेलो आहेत अक्कलकोटमध्ये स्वामींच्या मंदिराजवळ. सध्या पेठेतच आहे आत्ता. आणि नशीब म्हणजे आज गुरुवार आहे आणि गुरुवारचं आम्ही दर्शनाला आलो. योगायोग बघा.
नाही काय करत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे बघा, बबडीसाठी बबडीच्या सलोनी माऊने काय घेतलंय. डायरेक्ट आता म्हणजे धातूचीच भांडी कुंडी.
ॲल्युमिनियमचे आहेत ग.
अल्युमिनियमचे आहेत ना, ते खरोखरच आता यात शिजवेल. मला घरासाठी अशी पाटी घ्यायची होती. छान आहे बघा ही एक, इथं ही पण आहे, पण ही घ्यावी म्हटलं.
दोरा नाही ह्याला.
बबडीला हीटचा खूप त्रास आहे, त्यामुळं गुलकंद घेते तिच्यासाठी स्वामींच्या दारातूनच. नॅचरल आहे ना काका?
उष्णता हीट पोटात थंड राहते.
हा, कसे आहेत
100 रुपये.
सगळं? कोणता तरी घेतला तर 100ला.
या 120 आहे, 100.
तर मेन मंदिरात दर्शन वगैरे घेऊन झालं आणि सकाळी सकाळी गेल्यामुळे पटकन दर्शन पण मिळालं. आणि त्यात आज गुरुवार आहे, म्हणजे किती आम्ही नशीबवान आहेत बघा. आणि आता इथं जे स्वामींची मोठी मूर्ती आहे तिथे आलोत आम्ही. तर मेन मंदिरात आपल्याला फोटो वगैरे काढायला अलाव नाही, पण इथं काढू शकतो आपण. सो इथे काढूच म्हणलं. हे बघा, आल्या आल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन झालं आणि इथे आपले स्वामी. इतकी जोरात भूक लागली होती, आत्ता जर असं पोटाला आराम मिळाला असेल ना.
हा.
आणि स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय काही खायचं नाही असं आम्ही ठरवलं होतं, त्यामुळे नाश्ता न करताच दर्शनाला गेलेलो. मला खूप दिवसापासून अशी मूर्ती घ्यायची होती आपल्या क्लासमध्ये ठेवायला आणि फायनली आज मला मिळाली आणि मी घेतीये.
हाय, ठीक आहे.
तर सकाळ सकाळी अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन आता डायरेक्ट आम्ही आलो तुळजापूरमध्ये. तर या रूटचे सगळेच देवदर्शन आम्ही करतो. आणि आता वाजलेत किती वाजले? आता जस्ट 10:45 वाजलेत. पटपट झालं ना. आणि इतक्या म्हणजे सकाळी खूप लवकर उठलेलो, त्यामुळं इतकी गाढ झोप लागलेली, ते मला मधलं काही शूट करायला पण लक्षात नाही राहिलं. ते मी डायरेक्ट आता तुळजापूरमध्ये आल्यानंतरच बाकी शूट घेतेय.
काय प्रकार सुरू आहे?
तुळजापूर आणि तुळजापूरची तुळजाभवानी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत. त्यामुळे इथं बारमाही दर्शनासाठी गर्दीही असतेच. तर इथं दर्शनासाठी तुमच्याकडे 3 ऑप्शन असतात: मुखदर्शन, बारीने दर्शन आणि VIP pass, जे की आपल्याला डायरेक्ट दर्शनासाठी 300 रुपये देऊन मिळू शकतो. पण जर देवाचं दर्शन पण पैसे देऊन करायचं असेल तर त्यात काय अर्थ आहे? म्हणून आम्ही जवळपास 2 तास लाईनला थांबून बारीनेच दर्शन घेतलं.
ते यमाई देवी आहे ही. आणि इकडे श्री लक्ष्मी नरसिंह, मल्हारी मार्तंड. असलं भयंकर ऊन लागलंय ना, आणि असं त्यामुळं जळजळ होतीये. सकाळी लवकर उठलेलो आणि परत कंटिन्यू उन्हात फिरतोय आणि उभाच आहे एवढा वेळचं. तर म्हटलं जर असं जलजिरा पिऊन घेऊया. तर दर्शन वगैरे झालं आणि आता जेवायला थांबलो. जेवण करून मग आपल्या आपल्या <laughs> रूटला निघणार आहेत. तर आम्ही घेतलंय धपाट, दही आणि ठेचा, जे की सलोनीचं फेवरेट आहे. आज अस्सल सोलापुरी मेनू आम्ही सगळे ट्राय करतो. आधी तर धपाट, दही आणि ठेचा ट्राय केला आणि आता काजू पनीरची मिक्स भाजी, रोटी आणि सोलापूरची स्पेशल शेंगदाणा चटणी, जी की माझी तर फेवरेट आहे आणि मला पण अशी बनवता येते, पण आजकाल टाईम मिळत नाही. तर खूप दिवसातून ही चटणी पण ट्राय करते मी आज. तर मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, देवदर्शन व्यवस्थित झालंय आणि आता आम्ही निघणार आहे इंदापूरला. आता आपण इंदापूरमध्ये भेटूत, कारण इतकं दुपारचं खाल्लंय आणि ताक पिलंय वरून की अशी गुंगी आली. आता मस्तपैकी झोपणार आहे, तर डायरेक्ट इंदापूरला उठणार आहे. चलो, ह्या मॅडम तर ऑलरेडी स्वर्गात गेलेले आहेत.
लय झालंय ग.
आणि अशा पद्धतीने आम्ही आता इंदापूरमध्ये पोहोचलोय सलोनीच्या घरी. 5:30 वाजलेत. तर मस्तपैकी देवदर्शन वगैरे होऊन आता छानपैकी वेळेत घरी पण पोहोचलोय आणि आता मी उद्या सकाळी निघणार आहे पुण्याला.
A few moments later.
तर सलोनी मला आज परत इंदापूर फिरवायला नेतीये, म्हटली काहीतरी शॉपिंग वगैरे करून येऊ. तर आता आम्ही निघालोय थोडं आणखी काय काय आहे इंदापूरमध्ये ते बघायला. चलो.
फक्त नीट ने आणि नीट आण, काय तुझ्या भरोशावरती चाललीये.
मला सवय झाली आता.
सवयीचा प्रश्न नाही, पण चालवता चालवता मागं कोण बघतं बे. चलो चला. भारी वाटतं आणि असं उन्हाळ्याचं तेवढं हलकं फुलकं.
हा.
ह्यामध्ये बघ, हे कलर आहे, पीच कलर, ब्लॅक आणि हे बाकी प्रिंटेड मध्ये.
हा छान वाटतोय सगळ्यात.
आणि हा
हा छान वाटतोय तुला कलर.
छान वाटलं ना, मला पण आवडला. फक्त एवढंच की माझी साईज नाहीये, फिटिंग करून मिळेल का ह्यांच्याकडे?
लगेच भेटेल. छान वाटतोय.
आज मी अख्खं इंदापूर लुटूनच घेणार आहे. नेहमीच असं होतं, मला जो पॅटर्न आवडतो त्यामध्ये कलर नसतो, जो कलर आवडतो त्याला पॅटर्न नसतो. आणि याचं कापड वगैरे मला खूप आवडलं, म्हणजे हे श्रिंक पण होणार नाही आणि प्रॉपर याचं इन पण होतं, पण ह्याचा कलर नाही येत आणि हा फुल डार्क असा येणार.
Red colour is danger colour.
Already red पण आहे. सो सलोनीची बार्गेनिंग पॉवर जबरदस्त आहे यार. तो कॉर्डसेट एवढा भारी आहे, मी तर त्याला 1000 रुपये द्यायला तयार होती, हिने 850 घेऊन दिला. हुशार आहे बार्गेनिंगमध्ये आणि माझ्यापेक्षा बार्गेनिंग स्किल्स हिचे चांगले आहेत. आता बघूयात इथं थोडंसं ओव्हर साईज टी शर्ट वगैरे काय, कारण इकडं स्वस्त भेटतात कपडे, त्यामुळे मी अजून बघतीये. त्यावेळेला मला थोडं कम्फर्टेबल असं सँडल बघायचं आहे, पण कम्फर्ट बघितला तर स्टाईल येत नाही आणि हील बघितली तर कम्फर्टेबल नाही आहे. सो कन्फ्यूज. हील तर खूप घ्याव्याशा वाटतायत, पण परत त्रास होतो रेग्युलर यूज करून करून.
आणि साधे जो तर काय मोठ्या जो गेलं.
तुमची भाषा खूप फनी आहे.
ती मध्ये काम केलं त्यांनी. हा, दो पाच सहा पिक्चर आहेत त्याचे. रौंदळ पिक्चर मध्ये मेन हिरो आहे की हिरो बरोबर दाखवलेला रौंदळ मराठी
हा लँग्वेज खूपच फनी आहे अशी, म्हणजे प्रत्येक डायलॉग.
ते मगाशीच म्हंटले मांदाळा आहे डिझाईन.
त्याला पिक्चर मध्ये काम करायचं. आता नागराज मंजुळेंचा फोन येतो याला. नाही नाही, ती लय ती कॅरेक्टर लय जबरदस्त आहे.
मला याच्यामध्ये कलर्स दाखवा.
कस
ब्लॅक कलर आहे.
तर यांनी रिंकू राजगुरूच्या वगैरे मूवीजमध्ये काम केलेलं आहे. नागराज मंजुळेच्या हिरो सोबतचं साईड कॅरेक्टर मिळालेलं होतं यांना. नाव काय तुमचं?
सागर लोखंडे.
अच्छा, बघा आपल्याला आणखी एक स्टारशी मीटिंग झाली इथे. तर माझं हे आता फिक्स झालंय सँडल.
आता तुम्हाला हा.
घ्यायचं का हेच? अशा पद्धतीने आमची शॉपिंग झालेली आहे. सलोनीने सगळ्यांना वेड लावून बार्गेनिंग करून वगैरे मला छान शॉपिंग करून दिली आहे. आणि आता आम्ही निघालो घरी. तर आता आम्ही आलो परत एकदा स्वामींचं दर्शन घ्यायला इंदापूरमधल्या स्वामी समर्थांच्या मठात. बघा आज किती नशीब आहे, गुरुवारचं मला दोन दोन टाइम स्वामींचं दर्शन झालं, म्हणजे होतंय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आत्ताच आम्ही घरी पोहोचलोय शॉपिंग करून आणि परत एकदा स्वामींचं दर्शन घेऊन. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. आणि आजचा हा ब्लॉग पण मी इथेच एंड करते. सो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.